जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार, मी रीमा आणि तुम्ही पाहता आहात तुमचे विश्वासू चॅनल TOOFAN चोवीस तास न्यूज. आजची अतिशय मोठी, महत्त्वाची आणि आशेची बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलो आहोत. महाराष्ट्रातील कर्णबधीर मुलांसाठी संपूर्ण वर्षभर मोफत कॉकलिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय ना. श्री EKNATH SHINDE यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त म्हणजेच नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी एक अभूतपूर्व आरोग्य उपक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. दोन हजार सव्वीस हे संपूर्ण वर्षभर महाराष्ट्रातील जन्मतः कर्णबधीर आणि मुकबधीर मुलांसाठी मोफत कॉकलिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले जाणार आहे. हा मोठा उपक्रम राबवला जातो आहे Jupiter Hospital Thane, Thane महानगरपालिका, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, आरोग्यदूत फाउंडेशन मायनस या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने. कॉकलिअर इम्प्लांट खर्च सहा रुपये पन्नास पैसे ते सात लाख रुपये या उपक्रमात शंभर टक्के मोफत. होय, साधारण सात लाखाचा खर्च असणारी ही उपचार प्रक्रिया पालकांना एक रुपया देखील मोजावा लागणार नाही. संपूर्ण खर्च Jupiter Hospital T M C आणि विविध स्वयंसेवी संस्थांतर्फे उचलला जाणार आहे. या शस्त्रक्रिया पार पडणार आहेत ईएनटी क्षेत्रातील नामांकित तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप उप्पल आणि त्यांच्या अनुभवी वैद्यकीय पथकांच्या नेतृत्वाखाली. डॉक्टर उप्पल यांनी देशभरात हजारो जन्मतः कर्णबधीर मुलांवर यशस्वी कॉकलिअर इम्प्लांट केले आहेत. त्यांच्या उपचारानंतर एका मुलाने I I T मुंबईत प्रवेश मिळवून एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. विशेष म्हणजे वय एक ते सहा वर्षे या वयोगटातील मुलांसाठी ही शस्त्रक्रिया सर्वांत यशस्वी ठरते. त्यामुळे पालकांनी, नातलगांनी आणि माहिती असलेल्या सर्वांनी ही बातमी लगेच पोहोचवावी असे आवाहन करण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री EKNATH SHINDE यांच्या मार्गदर्शनाखाली राबवला जाणारा हा उपक्रम कर्णबधीर मुलांसाठी खरोखरच आयुष्य बदलणारा ठरणार आहे. या माहितीचा लाभ जास्तीत जास्त लोकांना व्हावा हीच अपेक्षा. मी रीमा आणि तुम्ही पाहत होतात TOOFAN चोवीस तास न्यूज. जर ही बातमी उपयोगी वाटली तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. माणसं, भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.